सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी येतच यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग तिथं पलीकड सकाळ तर नाही
दादा लय पुढे गेलं गडे. दादा नका लगा जाऊ म्हणाव. अय दादाला पायपाला धरायला लावा त्या. बघा की. ए थांबा मामा, अ मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली?
बघा की.
हातात राहू दे, हातात.
हा सोडलं म्हणून सांगा त्यांना, आणि सोडलं म्हणून सांगा त्यांना.
पाईप लावा की दादाकडे पाईप.
आता ती आवरावं लागेल
पाईप पाईप लावा पाईप.
चारदा भेटल्यात सकाळ जर ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. काय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा देणारा माणूस नाही.
नाही कडक माणूस.
पाचवीला पुजला संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा. आता अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके ज्या नदीकडे जास्त नाही. खूप मित्र आंघोळ करते, बुडते, कोण मागते. पाणी वाढायला लागलं.
हम्म.
पोरी लय पाऊस आहे धरणावर.
दोन मिनिटात बाहेर निघते ते चालू वस्तू दम फक्त.
कशी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काहीतरी त्यांचं त्यांचं आपलं आपल्याला नियोजन माहित असतंय.
त्यांना मी एकदा काढून पुढे जायचं.
एनडीआरएफ.
हा बोला की.
चला चला, तुमचं बॅटरी नाही का तुमच्यापाशी?
हॅलो
शिकून राव दादा.
मोहनदाजी.
सोडली सोडली.
काय हो का इथं बॅटरी आहे यांच्याकडे?
अय, लाईट बंद करा ती काय लाईट.
आणि दोन हजार पन्नास ला तर सांगतोय पूर्ण मुंबई मुंबई तर पूर्ण पाण्याखाली राहील.
सगळं जन्मच होणार आहे पूर्ण. ए, माधव पुढे जा रे.
सांगा यांना.
पाण्यात आहे दादा, पाण्यात.
पाण्यात तर दिसत पुढे म्हणा.
नीट टाका, नीट टाका रे, नीट जरा.
पुढे टाका. अरे पुढे टाका.
ते नाही तर
ए, छत्री डोळ्यात आणि दादाच्या छत्रीवर कोण आहे? ए, उडी टाकणार कोणी? उडी टाक.
नाही नाही, छत्री नाही, छत्री जाऊ.
हा.
हो हो हो, मी आता आप्पासाहेब, आता इथं काय झालं, ती बोटच बंद पडली होती त्यांची.
दुसरे कुठे गेले?
इकडे.
मामा पुढे जरा.
पवायला तर येतंय की तुम्हाला?
हा, त्यांना म्हणलं तर मिलिटरीवाल्याला माझ्याबरोबर पाहू तुझ्या तुमची बोट सोडा म्हणलं.
नाही पोरा खडा आहे तिकडे.